नमस्कार उद्योजकांनो, आज आपण जाणून घेणार आहोत शासकीय अनुदान संदर्भात, म्हणजेच subsidy संदर्भात. शासकीय अनुदान म्हणजे काय? शासकीय अनुदान म्हणजे एखादी विशिष्ट संस्था, उद्योग किंवा व्यक्तीसाठी शासन जी मदत करते, आर्थिक मदत, त्याला अनुदान असे संबोधित केले जाते. अनुदानाचा उद्देश असा असतो की जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत, वंचित घटक आहेत किंवा शेतकरी आहेत, त्यांना उद्योगासाठी प्रेरित करणे, उद्योगांसाठी प्रोत्साहन देणे आणि जेणेकरून त्यांचा सामाजिक स्तर उंचवला जाईल आणि रोजगाराची संधी उपलब्ध केली जाईल आणि ह्याच्यातनं शासनाचा जो बेरोजगारीचा जो प्रॉब्लेम आहे तो बऱ्यापैकी कमी होतो. त्याच्यामुळं शासन बऱ्याच प्रकारचे अनुदान उपलब्ध करून देत असते. अनुदानाचा लाभ घेण्यासाठी आपल्याला शासनाचं एक पोर्टल आहे, महाडीबीटी पोर्टल, त्याच्यावर अगोदर आपल्याला अर्ज करावा लागतो. साधारणतः आपल्याकडे जे सेतू केंद्र असतात त्याच्यावर आपल्याला अर्ज करावा लागतो. त्याच्यानंतर अर्ज केल्यानंतर प्रथम येणाऱ्यास प्रथम संधी अशा पद्धतीने तुमची तेथे निवड होते. निवड झाल्यानंतर लाभार्थीला 10 दिवसाच्या आत तुम्ही तुमची ज्या यंत्रासाठी किंवा ज्या उपकरणासाठी निवड झालेली आहे त्याचा टेस्ट रिपोर्ट आणि त्याचे कोटेशन हे त्याच पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने अपलोड करावे लागते. तुमची निवड झाल्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर साधारणतः तुम्हाला 15 दिवसात पूर्वसंमती मिळते. पूर्वसंमती दिल्यानंतर तुम्हाला 1 महिन्याच्या आत त्या संबंधित ज्या विक्रेत्याकडून किंवा ज्या निर्मात्याकडून तुम्ही त्याचे कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट घेतलेला आहे त्याच्याकडनं तुम्हाला ते साहित्य खरेदी करावं लागते. 1 महिन्याच्या आत त्याची प्रक्रिया पूर्ण करावी लागते खरेदीची. खरेदीची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर त्याचे बिल आणि त्याचा जो फिजिकल व्हेरिफिकेशन रिपोर्ट आहे, संबंधित यंत्रांच्या साहाय्याने तो फिजिकल व्हेरिफिकेशन रिपोर्ट आणि ते जे बिल असेल ते पुन्हा आपल्याला त्या महाडीबीटी पोर्टलवर अपलोड करावे लागते. आणि महाडीबीटी पोर्टलवर ते परत जे सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर हे साधारणतः एक 2 ते 3 महिन्याच्या आत तुमच्या अकाउंटला त्याची subsidy Government कडनं जमा केली जाते. अशी ती पूर्ण महाडीबीटीची अनुदानाची प्रक्रिया पार पडते. ह्याच्यामध्ये दुसरी एक योजना आहे सरकारची की PMFME, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग. या उद्योगामध्ये 33 प्रकारच्या उद्योगांसाठी सरकार अनुदान देते, म्हणजे subsidy देते. त्याच्यामध्ये जसे डाळ mill, oil mill, papad machine, मसाले मशीन, खवा प्रक्रिया, नाहीतर धान्य cleaning grading असे विविध प्रकारचे उद्योग तुम्ही त्याच्या सहाय्याने करू शकता. त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला सर्व प्रक्रिया ऑनलाईन असते. ती सगळ्या आपले जे काही डॉक्युमेंट्स असतील त्या उद्योगासंदर्भात लागणारे जे काही डॉक्युमेंट्स असतील ते आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अपलोड करावे लागतात. त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट असेल, त्याचं कोटेशन असेल, त्याचे तुमचे सर्व प्रकारचे दाखले असतील, ते सर्व प्रकारचे दाखले वगैरे सगळं ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला त्या साईटवर अपलोड करावे लागतात. त्याच्यानंतर आपल्याला ते सर्व प्रोजेक्ट रिपोर्ट आणि ते सर्व घेऊन बँकेत जावं लागते. बँकेत तिथे तुमचे कर्ज प्रक्रिया पार पडते. कर्ज प्रक्रिया पार पडल्यानंतर बँक तुम्हाला त्या संदर्भात त्या व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून देते.
नंतर ते कर्ज उपलब्ध करून घेतल्यानंतर तुम्ही संबंधित निर्मात्याकडून त्याची तुम्ही खरेदी करावी लागते. खरेदी केल्यानंतर त्याचे बँकेचे अधिकारी येऊन त्याचे इन्स्पेक्शन वगैरे करतात आणि नंतर ते सर्व प्रक्रिया पार पाडल्यानंतर एक 2 ते 3 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला त्याच्यावर subsidy म्हणजेच अनुदान उपलब्ध करून दिले जाते. ह्या PMFME योजनेमध्ये साधारणतः तुम्हाला 35% अनुदान उपलब्ध केले जाते. आणि जी पहिली योजना तुम्हाला जी सांगितली महाDBT पोर्टलवर जी शासनाची योजना आहे तिच्यात साधारणतः एक 50% तुम्हाला अनुदान उपलब्ध करून दिले जाते. आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या उद्योजक मित्रांना शेअर करा.